राम राम मंडळी. गोटचा sarja अजब त्याचा दर्जा, काय बोलावं, लेका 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 लेका. एक नंबर मैदान संपन्न झालं वनश्री केसरी आणि त्या मैदानामध्ये खऱ्या अर्थानं आज पुन्हा एकदा तीन फेराच्या शर्यतीमध्ये सर्जानं आपलं वर्चस्व कायम ठेवलं. म्हणजे गोटकरांचा sarja आतापर्यंत जेव्हा जेव्हा या तीन फेराच्या शर्यतीमध्ये आलाय तेव्हा हमखास आणि शंभर आणि एक टक्के गुलाल घेऊनच गेलाय असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही. आणि आज त्याचा पहिला होता चिमण्यासोबत, हिंद केसरी chimanya. म्हणजे आजच्या घडीला शाकीरभाई पठाण आणि श- कळंबीकरांच्या दावणीला असलेला हा chimanya खऱ्या अर्थानं आजच्या घडीला टॉप टेन मधला असलेला बैल आहे. आणि जो खऱ्या अर्थानं सर्जावर जर त्याचा जुगाड झाला होता, जर त्याचं अं, पायरा झाला होता, मग काय नादच खुळा होता. आणि झालंही तसंच, फायनलचा फेरा सुटला आणि अगदी अंतरानं गोटकरांचा sarja आणि चिमण्यानं आपलं वर्चस्व कायम ठेवत आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकावला. जबरदस्त, मनापासून अभिनंदन. म्हणजे गाडी असली जबराट पडली गटाला, सेमीला आणि फायनलला सुद्धा की म्हणजे निर्विवाद वर्चस्व. निर्विवाद वर्चस्व काय असताना ते आज त्यानं पुन्हा एकदा सिद्ध केलं. खऱ्या अर्थानं तरुण पिढीमधला, म्हणजे आजच्या तरुण पिढीच म्हणूया, म्हणजे चिक्या वगैरे अशी जी गा- बैल आहे त्यामधला हा तरुण पिढीतलाच एक योद्धा आहे जो प्रत्येक मैदानामध्ये आपलं वर्चस्व कायम ठेवतोय. म्हणजे असं म्हटलं जातं की त्याच्या वडिलांनी, म्हणजे जो अं, गोटचा जो मोठा sarja होता त्यानं बिनजोड शर्यतीचं बेत अं, जे मैदान आहे ते नेहमी गाजवत राहिलेलं आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून बिनजोड सुद्धा आणि त्यासोबत तीन फेराची सुद्धा शर्यत गाजवण्यासाठी गोटचा sarja तेवढ्याच ताकदीनं धावतोय. खऱ्या अर्थानं मनापासून कौतुक sarja आणि चिमण्याचं. त्यासोबतच मनापासून कौतुक करावं वाटतं पाखरे आणि कॉकटेल सुद्धा, ज्यांनी चांगल्या प्रकारे लढत दिली. प्रत्येक बैली जेवढी बा- बैल गुलाल झाली त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. म्हणजे नांदेड सिटीकरांचा bharat सुद्धा तो असो, बऱ्याच दिवसानंतर चांगल्या पद्धतीचा आणि मोठ्या प्रमाणात गुलाल घेतला भारतनं सुद्धा. अशी एक नाणी जेवढीही मातबर बैल आज गुलाल झाले त्या सगळ्यांचं अभिनंदन. आपला दशम हिंद केसरी बका सुद्धा जबरदस्त पळाला. सेमीला जराशी गडबड झाली होती, पण तरीही गाडीला nikal भेटला आणि गाडीनं फायनलमध्ये अं, प्रवेश मिळाला, पण गाडी फायनलला पळाली नाही. त्याच्या ज्या दोन गाड्याला सामना दिला होता त्यातल्या दुसरी गाडी फायनलसाठी पात्र होती, त्यामुळे ती गाडी पंचम क्रमांकास पात्र ठरली. bakasur आणि त्याच्या जोडीला जो पाता पायरा होता, अं, नक्कीच तोही पायरा sarja चांगलाच होता, पण खऱ्या अर्थानं अं, आजचं बॅडलक म्हणूया. नक्कीच आजच्या मैदानात जरी त्याला आपलं वर्चस्व राखता आलं नसलं तरी पुढच्या येणाऱ्या मैदानामध्ये शंभर एक टक्के दशम हिंद केसरी bakasur आपल्याला वर्चस्व गाजवताना दिसलं दिसलं असं माझं वैयक्तिक मत आहे. पुन्हा एकदा जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन आणि पुन्हा एकदा गोटचा sarja अजब त्याचा दर्जा आणि त्याच्यासोबत चिमण्याचं सुद्धा तेवढंच अभिनंदन. राम राम.